तर कुस्ती हा हा एक आनंद आहे, आनंद. वय झालं तरी वाटतंय खेळावं अजून. आपल्या नात्यांनी करावं, मुलांनी करावं, बारकाले पोरांनी करावं, पण ते करीत नाही म्हणून मला हे करायची गरज आहे.
मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. खरं तर ही कुस्तीशी निगडीत असणारी आहे आणि वारीचा सध्या काळ सुरू आहे. सर्व संतांच्या पालख्या या वाखरीमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि वाखरीमध्येच या या वारकरी संप्रदायामध्ये कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. एम I T विश्वशांतीतर्फे या सर्व वारकऱ्यांसाठी, खास करून वारकऱ्यांसाठी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. गेले मागील पंधरा दिवस आपण डोक्यावरती पांढरी टोपी, सदरा असे घातलेले, गळ्यामध्ये टाळ, कपाळी गंध, तुळशीच्या माळा घेतलेले वारकरी विठुनामाचा गजर करत चाललेले हे वैष्णव पंढरीकडे जाताना पाहिले. मात्र पंढरीच्या अगदी अलीकडेच काही अंतरावरती ह्या वारकऱ्यांच्या कुस्त्या रंगलेल्या आहेत आणि ह्या वारकऱ्यांनी आता कुस्ती जिंकलेली. विशेष म्हणजे सत्तर वर्षांच्या पुढील वारकऱ्यांच्या कुस्त्या वाखरीमध्ये रंगलेल्या आहेत. माऊली, एकीकडे विठुनामाचा गजर, एकीकडे कुस्ती.
हा, विठ्ठल नामाचा गजर, एक इकडं कुस्ती, तिकडे जावं लागत आहे.
हा,
हा, तर कुस्ती हा हा एक आनंद आहे, आनंद. वय झालं तरी वाटतंय खेळावं अजून.
खेळावं.
हा,
बरं, आता वारी किती वर्ष झाली करताय?
वारीला दहा बारा वर्ष झाली मला.
दहा बारा वर्ष झाली.
हा हा,
बरं, हे वारीतले पैलवान आहेत, त्यांनी
पंधरा वाऱ्या झाल्या ना, पंधरा.
पंधरा वाऱ्या झाल्या.
पहिली फेरी जिंकलेली आहे, दुसऱ्या फेरीचा त्यांचा देखील पुकार आता झालेला आहे, त्यांना जाण्याची घाई आहे.
हा
मात्र जाता जाता सांगा, एकीकडे हरिनामाचा गजर भक्ती चालू आहे, दुसरीकडे शरीराची तुम्ही आज एवढी कसं धरून ठेवलेली आहे, कसं जमतंय?
हा हा, खूप मोठा आनंद आहे, खूप मोठा.
आता तुम्ही कसं करता?
हे पूर्वी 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 जे केलेलं आहे ना लहान वयात, म्हणजे चांगलं वय होतं ते तोपर्यंत जे केलं ना ते असं ह्या वयात सुद्धा वाटत आपण असं करावं, आपल्या नात्यांनी करावं, मुलांनी करावं, बारकाले पोरांनी करावं, पण ते करीत नाही म्हणून मला हे करायची गरज आहे.
हा हा,
त्यांना
असं मला मला दाखवून द्या आजोबा काय आहे.
त्यांची नातवंड मुलं कुस्तीमध्ये नाहीयेत, मात्र हे लहानपणापासून कुस्ती करतात आणि त्यांच्या मुलांनी नातवांनी देखील कुस्ती शिकावी, करावी, खेळावी असं त्यांना वाटतं, म्हणून स्वतः हे वारकरी पुढाकार घेऊन आज कुस्तीमध्ये सहभागी झाले.
हा हा, लहानपणापासून कुस्ती खेळावं. हा हा हा
पहिला त्यांनी फेरी मारलेली आहे, दुसऱ्या फेरीसाठी त्यांची पुकार झालेला आहे.
हा.
आपल्यासोबत दुसरे देखील वारकरी जे पैलवान आहेत. माऊली, किती वर्ष झालं किती वर्ष झालं तुम्ही आज वारी करताय आणि कुस्तीमध्ये आहात?
कुस्तीमध्ये वयाच्या बारा वर्षामध्ये मी कुस्ती तालमीत आहे.
तालमीत बर.
हा, ब्याऐंशी ब्याऐंशी पासून. पुन्हा नोकरी अठरा ब्याऐंशीला नोकरी लागलो अठरा वर्षाला.
हम्म
नोकरी करत करत मी पहलवान झालो चांगला.
हम्म
पहलवान झाल्यानंतर मुलगा पहलवान केला चांगला, संदीप मंडकर म्हणून मुलगा आता सरकारी नोकरी लागली पहलवानकीत, नॅशनल नॅशनल मधून दोनदा गेला.
हम्म हम्म बर बर, आता वारीमध्ये तुम्ही वारी आणि कुस्ती.
हा, वारी कुस्ती इथं वारीला आलो, देवाचं दर्शन घ्यायचं म्हणलं जायचं, इथं कुस्ती आहे म्हणून सांगितलं, मला माहित नव्हतं इथं कुस्ती आहे म्हणून सांगितलं.
हम्म हम्म
मग कुस्तीत घ्या म्हणून मी त्या गेल्या. कुस्तीत कोण गेला म्हणजे मी लांब लावली म्हटलं. मग तिने नाव घेतलं ना, आता म्हणले काढ कपडे.
आता वारी किती वर्षांनी करताय?
वारी नाही देवाला चालू आता, देवाला तिथं आता इथनं मागं गावाकडे जायचं, देवाच्या पाय पडून पालखीच्या.
देवाला चालाय आणि आता तुम्ही बर, माऊली, तुम्ही देखील वारी करताय?
हो.
जर मी खरंच एम I टीला सर्व्हिसला होतो, मी रिटायर झालोय.
हा
सरांना कुस्तीचा फार वेळ होता आमच्या कराड सरांना, तर तेच योग आम्हाला आलेले आहे.
हा
आम्ही सुद्धा पहिलं होतो पहिले, पण कॉलेजच्या आता मग आम्ही भाग नाही घेऊ शकलो तर, पण आता आम्ही रिटायर झाले, घेऊ शकतो घेऊ शकतो.
पैलवान केली घेऊ शकतो. एकीकडे वारी आणि एकीकडे कुस्ती.
हा, आता मी पायवारी केली यावेळी, पण नोकरीमुळे आम्हाला जमत नव्हतं.
हा,
यावेळी मी पूर्ण पुण्यापासून प- इथपर्यंत पायी आलो.
वारी केली. तुमचा कसा अनुभव आहे?
आमचा बी अनुभव, आमचे तीन वर्ष झाले वारी करून, अजून बी इच्छा आहे आमची बी कुस्त्या खेळण्याची खूप इच्छा आहे.
हम्म.
अजून ह्या वयात पासष्ट झालो तरी बी आमची तब्येत ही अशी आहे.
हा. वा.
जय हरी.
वारीमध्ये नोकरीचं परवान झालो आणि नोकरीचं प- परवानगी अजून नोकरीला आहे घेतले.
हा,
हो.
कुठं होते नोकरीला?
काय साखर कारखान्यात.
साखर कारखान्यात.
हो, चांगले आहे आपलं खाऊन पिऊन तब्येत राखल्यामुळे मला आणि घेतली परत.
बर.
काही काम चांगलं आहे.
असे असंख्य वारकरी आहेत जे आता या कुस्तीच्या फडामध्ये आहेत. एकीकडे हरिनामाची भक्ती आणि दुसरीकडे कुस्ती, असं हे सगळं वातावरण आज वाखरीमध्ये आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसे, मी प्रीतम पुरोहित, digital Prabhat, वाखरी.